नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. शाळेचा पहिला दिवस या दिवसाविषयी मी तुम्हाला एक छोटासा निबंध सादर करत आहे. प्रत्येकाचाच पहिला दिवस हा नक्कीच लक्षात राहणारा असतो. कुणी रडतं तर कुणी हसत शाळेत जातं. मैत्रिणींनो, मी माझा अनुभव तुमच्यासमोर सादर करत आहे. एप्रिल महिन्यात परीक्षा संपल्यावर आमच्या सातवीच्या वर्गाचे उन्हाळी वर्ग चालू होते. तेव्हाच घरात माझ्या बाबांची बदलीची कुणकुण घरात चालू होती. माझे जुने मित्र माझी शाळा सोडावी लागणार म्हणून मी नाराज झालो. दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेल्यावर माझ्या मित्रांना सांगितले तर तेही नाराज झाले. दोन तीन दिवसात बदलीच्या गावी जावे लागणार होते. आई सामानाची आवराआवर करू लागली. बदलीच्या गावीच याच वर्षी उन्हाळी सुट्टी जाणार असे मला वाटू लागले. पण नंतर तेथील नवीन घर, नवीन जागा मला करमत नव्हते. तर मी मामाच्या गावी जाण्याचा हट्ट करू लागलो. माझी बहीण कधी आईवडिलांना सोडून राहत नाही म्हणून ती तेथेच थांबली व मी माझ्या मामाच्या गावी गेलो. थोडे दिवस तेथे राहून नंतर मी परत आलो. शाळा सुरू होण्याचे दिवस जवळ आले तशी मला धाकधूक वाढू लागली. नवीन गाव, नवीन शाळा आणि शाळेतले वातावरण माझ्यासाठी नवीनच असणार होते. थोडीशी भीती होतीच, परंतु तरीही मी शाळेच्या पहिल्या दिवसाची संपूर्ण तयारी आधीच करून ठेवली होती. मी नवीन गणवेश विकत घेतला, नवीन दप्तर, नवीन बूट, डबा, बॉटल आणि इतर अनेक वस्तूही विकत घेतल्या. मी आदल्या रात्री संपूर्ण तयारी करून सकाळी लवकर उठावे लागणार म्हणून लवकर झोपलो. सकाळी लवकर उठून मी शाळेची तयारी केली. आईने सुद्धा मला डब्बा करून दिला आणि बाबा मला शाळेत सोडायला आले होते आले. तेथे तेथे पोहोचल्यावर सर्वप्रथम मी माझ्या वर्गात गेलो. तेथे इतर विद्यार्थीही भेटलो विद्यार्थ्यांशी भेटलो. त्यांच्याशी माझी थोडीशी ओळख झाली आणि माझ्या मनातील भीती, धाकधूक जराशी कमी झाली. शाळेचा पहिला दिवस असल्याने सर्व नवीन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पहिल्याच दिवशी माझे दोन तीन मित्र बनले. त्यांनी मला संपूर्ण शाळा दाखवली आणि आम्ही सर्वांनी खूप मजा केली. दुपारच्या सुट्टीत आम्ही एकत्र डबा खाल्ला व मधल्या सुट्टीत मैदानावर खेळलो. शाळेचा पहिला दिवस खूपच आनंदमय होता. अशा प्रकारे मी माझ्या शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण जपून ठेवले आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी मी हसत खेळत घरी आलो. सर्वप्रथम मी माझ्या आईला आईला सांगितलं, ती खूप खुश झाली. सर्व प्रकार मी माझ्या आईला सांगितला, ती खूप खुश झाली.
ती तर म्हटली की आता तर आमची चिंताच मिटली. तुला शाळा आवडली, नवीन मित्र बनवलेस तू. तुला आनंदी पाहून आम्ही खरंच खूप आनंदी आहोत. मित्रांनो, असा माझा शाळेचा पहिला अनुभव मी तुमच्यासमोर सादर केला आहे. तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला निबंध म्हणून लिहिण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.